नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varsha fashion या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत doormatdesign. तसेच मी या अगोदर doormatdesign वेगवेगळ्या प्रकारच्या दाखवलेले आहे, म्हणजे फक्त जीन्स पॅन्टपासून डोरमॅट, पुन्हा फक्त ब्लाऊज पीसपासून खूप वेगवेगळ्या आणि युनिक प्रकारच्या डिझाईनचे डोरमॅट मी दाखवलेले आहेत. ज्या कोणत्या ताई नवीन असतील आणि तुम्ही अगोदरचे डोरमॅट डिझाईनचे व्हिडिओ नसेल बघितले तर त्या व्हिडिओची लिंक मी या व्हिडिओच्या खाली कमेंट सेक्शनमध्ये पिन करते. निळ्या रंगाची लिंक असते, त्यावरती तुम्ही क्लिक करून अगोदरचे doormatdesign पण बघू शकता. आणि आजची पण डोरमॅट अगदी सोपी आहे, साधी आहे आणि झटपट बनून तयार होते. तर चला जास्त वेळ न घालवता लगेच सुरुवात करू. आणि व्हिडिओ युजफुल वाटला, आवडला तर प्लीज लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर पण करा. चला तर मग जास्त वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत ह्या छोट्या छोट्या कतरणांचा रियूज. तुमच्याकडे जुने पुराणे कोणतेही कपडे असेल तर तुम्ही त्यांचा इथे वापर करू शकता. ठीक आहे, आता हे मी जरा वेळ साईडला ठेवते आणि इथे मी पॅन्टचा कपडा घेतलेला आहे. तुम्ही कुठलाही कॉटनचा कपडा इथे घेऊ शकता जो तुमच्याकडे अवेलेबल असेल तो. आणि वर्तुळ आकार येण्यासाठी मी इथे एक ताट घेतलेला आहे, तुम्ही परत पण घेऊ शकता ज्याच्यात तुमचं राऊंड शेप ड्रॉ करायचा आहे त्यासाठी. आता जशी मार्किंग केली तशीच आपण कटिंग पण करून घेऊया. तर बघा, अशा पद्धतीने आपण हा कट करून घेतलेला आहे. आता यानंतर कोणताही एक कपडा घ्यायचा आहे आपल्याला आणि इथे आपल्याला 3 बाय 3 इंचाचा चौकोन कट करून घ्यायचा आहे. राहिलेल्या सर्व कापडांचे आपण असे 3 बाय 3 इंचाचा चौकोन कट करून घेणार आहोत. ठीक आहे, हे वेगवेगळ्या कलरच्या. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी 3 बाय 3 इंचाचे चौकोनी कापड वेगवेगळ्या कलरचे कटिंग करून घेतलेले आहेत. ठीक आहे, आता यानंतर आपल्याला काय करायचं आहे, असा एकाड एक रंग ठेवून हे स्टिच पण करून घ्यायचे. त्यानंतर दुसरा कलर ठेवायचा आहे, यावरती स्टिच करून अशा पद्धतीने पट्टी जोडून घ्यायची. त्यानंतर पुन्हा दुसरा कलर घ्यायचा आहे आणि त्या पण आपल्याला अशा पद्धतीने एकाड एक रंग ठेवून ही जी काही स्ट्रीप आहे ती जोडून घ्यायची आहे. ठीक आहे, तर चला आता मी हे शिलाई मशीनवर जोडून घेते.
तर अशा पद्धतीने मी 1 2 3 4 5 6 6 6 चौकोनी पाट जोडून घेतलेले आहेत. आता आपण यावरती पुन्हा दाबटीप पण देऊन घेऊया. तर बघा अशा पद्धतीने मी यावरती दाबटीप पण देऊन घेतलेली आहे. आता यानंतर राहिलेल्या सर्व स्ट्रीप आपण अशाच पद्धतीने एकाड एक रंग ठेवून जोडून घेऊया. तर बघा दुसरी पण स्ट्रीप आपण अशा पद्धतीने जोडून घेतलेली आहे, 6 6 चौकोन. आता राहिलेल्या पण सर्व पट्ट्या मी अशाच पद्धतीने जोडून घेते आणि ह्या जोडून झाल्याच्या नंतर मग दाखवते. तर बघा मैत्रिणींनो, आपण अशा पद्धतीने 1 2 3 4 5 6 6 स्ट्रीप एकमेकांना हे चौकोन 3 बाय 3 इंचाचे जोडून घेतलेले आहेत. आता ह्या पट्ट्या पण आपल्याला एकमेकांवरती अशा पद्धतीने ठेवून स्टिच करून घ्यायच्या आहेत. ठीक आहे, तर चला आता मी लगेचच स्टिच पण करून घेते.
तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपण या सर्व स्ट्रीप एकमेकांना जोडून घेतलेल्या आहेत आणि यावरती टॉप स्टिच पण देऊन घेतलेली आहे. आता यानंतर आपण या रॉंग साईडनी आपण हा जो कट केलेला सर्कल होता तो ठेवून घ्यायचा आहे पॅन्टचा कपडा आणि बरोबर आपल्याला यावरतीच स्टिच करून घ्यायचे आहे. ठीक आहे, तुम्ही हवं तर अगोदर टाचणी पण लावून घेऊ शकता. बरं, हे पॅन्टचं अस्तर जोडून झाल्याच्या नंतर मैत्रिणींनो मी इथे पुन्हा अस्तरचा कपडा घेतलेला आहे कॉटनचा, तुम्ही कोणताही कपडा घेऊ शकता आणि हा डबलमध्ये आहे. तर याच्या आपल्याला तिरप्या पट्ट्या कट करून घ्यायच्या आहेत पायपिंग करण्यासाठी. तर ही पट्टी साधारण 1.5 ते 2 इंच किंवा 2.5 इंच रुंदीची पट्टी घेतली तरी पण चालेल आणि तिरप्याच पट्ट्या घ्यायच्या आणि ह्या तिरप्या पट्ट्या आपल्याला एकमेकांना अशा पद्धतीने ठेवून जोडून पण घ्यायच्या आहेत. ठीक आहे, आणि तिरप्या पट्ट्या घेतल्यामुळे काय होतं, आपला राऊंड शेप आहे त्याची पायपिंग अगदी व्यवस्थित येते. आणि ह्या तिरप्या पट्ट्या पण अशा पद्धतीने जोडून घ्यायच्या, जसं की आपण ब्लाऊजला गोट मारताना जोडतो सेम त्याच पद्धतीने. ठीक आहे, तर मी अगोदर इथे करेक्ट तिरपे कट करून घेत आहे आणि नंतर दुसरा पार्ट पण आपल्याला त्यावरती विरुद्ध दिशेने ठेवून घ्यायचा आहे आणि हा जोड देऊन घ्यायचा आहे. अगदी सोप्या पद्धतीने दाखवत आहे मैत्रिणींनो मी तुम्हाला तिरप्या पट्ट्या कशा जोडायच्या त्या, आणि त्यावरती दाबटीप पण देऊन घेतलेली आहे. आता यानंतर मी हे सर्कलला पुरते की नाही ते अगोदर चेक करून बघते, कमी पडत असेल तर आपण अजून एक स्ट्रीप जोड देऊन घेऊया. तर हे थोडासा कपडा कमी पडतोय तर मी याला अजून एक स्ट्रीप जोड देऊन घेत आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला माझी शिकवण्याची सांगण्याची पद्धत आवडत असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक पण करत चला, कारण की तुम्ही लाईक केल्यामुळे मला पण प्रेरणा मिळते आणखी नवीन नवीन व्हिडिओ बनवावेत, ते तुमच्यापर्यंत पोहोचवावेत आणि त्याचा तुम्हाला यूज होतोय, उपयोग होतोय आणि तुम्हाला पण काहीतरी शिकायला मिळतंय हे पण मला कळून येतं. तर बघा अशा पद्धतीने आपण स्ट्रीप जोडून घेतलेली आहे. आता बरोबर आपल्याला वरच्या साईडने ठेवून घ्यायची आहे ही स्ट्रीप, जसे आपण अगोदर स्टिच केलेलं आहे बघा त्याच शिलाईवरती. आणि मी फोल्ड करून घेतलेला आहे अगोदर थोडासा कपडा आणि राईट साईडनेच ठेवून घेत आहोत आणि नंतर आपण ते रॉंग साईडने डबल फोल्ड करून पायपिंग करून घेणार आहोत. ठीक आहे.
पद्धतीने खूप सुंदर अशी आपली डोअरमॅट पायपुसणी बनून रेडी झालेली आहे. आणि बघा, आपण फक्त शिलाईतून उरलेल्या कतरणांचा वापर करूनच बनवलेला आहे. आणि इथे पण आपण पॅन्टचा कपडा वापरलेला आहे. तुमच्याकडे कोणतेही टाकाऊ कपडे असतील जुने पुराणे, त्यांचा वापर करून तुम्ही अशा पद्धतीने खूप सुंदर अशी doormatdesign बनवू शकता. तर मैत्रिणींनो, कसा वाटला तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ ते पण मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि वेळात वेळ काढून तुम्ही आपला आजचा हा व्हिडिओ इथपर्यंत बघितला त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray.